pravin gaikwad यांच्यावर शाईफेक करणाऱ्या deepak katesar एकाला जामीन मंजूर. पुढील तपासात सहकार्य करण्याची न्यायालयाची अट. jalgaon आतील chopda गावच्या सीमेवर हरिण मांसाची तस्करी उघड. मोटरसायकलवरून हरणाचं मांस नेत असलेल्या दोन जणांना अटक केली. मुंबईत आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या बत्तीस टक्के पाऊस, गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत कमी पाऊस झाल्याची माहिती. amarnath यात्रेच्या रेलपत्री बालटाल मार्गावर भूस्खलन. भूस्खलनात एका महिलेचा मृत्यू तर चार भाविक वाहून गेले. इस्रायली सैन्याकडून सिरियामध्ये अनेक ठिकाणी हल्ले. इस्रायलनं damascus मधील राष्ट्रपतींच्या घरांवर आणि Syrian army chief of staff मुख्यालयावर हल्ला केला. ब्रिस्टल बुद्धिबळ ग्रँडस्लॅममध्ये भारताच्या r praggnanandhaaची दमदार कामगिरी. जागतिक क्रमवारीत अव्वल असलेल्या magnus carlsenचा केवळ एकोणचाळीस चालीत दारुण पराभव केला.